AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर पैलवान तानाजी जाधव, अनिकेत घुले यांचा पुण्यात विवाह सोहळ्यास उपस्थित होऊन सत्कार. नामवंत उद्योजक बंडू भागवत यांच्या कन्येच्या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने काल पुण्यात एक विशेष कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर पैलवान तानाजी जाधव, अनिकेत घुले यांनी आपल्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तसेच दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे आणि प्रदेश प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव यांनी व मान्यवरांचं औपचारिक स्वागत केलं. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. डॉक्टर तानाजी जाधव आणि अनिकेत घुले यांची उपस्थिती ही टायगर ग्रुपच्या सामाजिक कार्याचा आणि नेतृत्वाचा एक उत्तम प्रतीक ठरली आहे. तसेच कार्यक्रमादरम्यान उपस्थित मान्यवरांनी भागवत कुटुंबाला शुभेच्छा देत त्यांचं कौतुक केलं. विवाह सोहळ्यातील या खास प्रसंगी अनेक प्रतिष्ठित व्यक्ती आणि उद्योजक एकत्र आल्याने कार्यक्रम अधिकच संस्मरणीय ठरला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.